जय हरी. परमपूजनीय हरिभक्तपरायण ढोक महाराजजी, ज्यांचे लहानपणापासून अनेक रामायण मी ऐकले. नावं सांगायची झाली तरी मी एक दर्जन नावं सांगू शकतो की गणेश नगर, कोल्हार, कोल्हेवाडी, शिर्डी अशा अनेक ठिकाणी. पण एक इच्छा आहे का महाराजांचं एक रामायण हे लाल किल्ल्यावर दिल्लीला करायचं आहे. महाराज ज्यावेळी पांडुरंग सांगाल आणि आपण वेळ द्याल त्या वर्षी लाल किल्ल्यावर आपलं रामायण आपण करू. आपण जितके दिवस द्याल, 7 दिवस, 6 दिवस, 5, जेवढं आपल्याला शक्य आहे. लाल किल्ल्यावर जाणता राजा हे नाटक व्हावं अशी आमची इच्छा होती. अडचणी कशा आहेत त्या पहा. आणि ते नाटक काही कोटी रुपयाचे दिल्लीत गेल्यानंतर त्याचा खर्च जवळजवळ 12 कोटी रुपये झाला. पण आम्ही ते तिकीटही लोक घ्यायला तयार होती नाटकाची. पण लाल किल्ल्यावर मैदानावर जर कार्यक्रम करायचा असेल तर तो कमर्शियल असू शकत नाही, म्हणजे तिकीट असू शकत नाही. मग काय करायचं? कार्यक्रम तर करायचा आहे, लाल किल्ल्यावर भगवा तर लागला पाहिजे, ही इच्छा आहे. महाराजजी, आम्ही सगळ्यांनी ठरवलं, कार्यक्रम आयोजित झाला आणि 12 ऐवजी 14 कोटी रुपये खर्च करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जाणता राजा हा कार्यक्रम लाल किल्ल्यावर केला. त्यामुळे असंच आपलंही एकदा रामायण त्या ठिकाणी व्हावं अशी इच्छा आहे. राहिला आज थोडा लेट आलो, आपण शिस्तीचे खूप कडक आहात, पण काय सासरवडले 9:30ला या म्हणत होत्या आणि दिल्लीवरून होम मिनिस्टरचा फोन येत होता की कार्यक्रमाला संपेपर्यंत काल्याचा प्रसाद घेतल्याशिवाय यायचं नाही. मग आता होम मिनिस्टरचं ऐकायचं का सासरवडेवाल्यांचं ऐकायचं? होम मिनिस्टरचं ऐकलं आणि ती म्हणत होती का मी लाईव्हवर पण पाहिल, तुम्ही शेवटपर्यंत थांबा, म्हणून थोडा उशिरा आलो. Maharashtra मध्ये सध्या भरपूर प्रवासाला यासाठी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण एवढ्यामध्ये आजकाल मोबाईल आल्यामुळे सगळ्यांना सगळं जगात काय चालू आहे माहिती आहे. आता बांगलादेशमधल्या हिंदूंच्या बरोबर काय झालं पाहिले ना व्हिडिओ? आपल्या आया बहिणींवर बलात्कार झाले, एका घरातले 6-6 लोक, जेवढे लोक असतील, साडीला गळा बांधून टांगून दिले, हत्या केली. 27% तिथं Hindu होते, आज फक्त 8% राहिले. पाकिस्तानमध्ये 21% होते, फक्त 1% राहिले. त्याही ठिकाणी मोठमोठे सप्ते व्हायचे. भारताचा खूप संपन्न क्षेत्र होतं पश्चिम हिंदुस्थान विभाजनाच्या आधी. खूप खूप मोठमोठे मंदिर, खूप मोठमोठे महाराज, खूप मोठमोठे सप्ते. आज होत आहे का पाकिस्तानमध्ये सप्ते?
होत आहे का? बोला, होत आहे का? बांगलादेशात होत आहे का? का नाही होत? कारण Hindu च नाही राहिला तर हे करणार कोण? भारतामध्ये सुद्धा Hindu घटत चाललाय. आणि इथं बसणाऱ्या कदाचित महाराजांना पण, महाराज, Maharashtra चा आकडा Hindu किती आहे Maharashtra त भारतातल्या अन्य राज्याच्या तुलनेमध्ये, तर आपला 21वा नंबर लागतो. आपल्या आधी 20 राज्य आहे जिथे Hindu पर्सेंटेज मध्ये जास्त आहे. याच Maharashtra ची स्थिती आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra म्हणला जातो, या राज्यामध्ये ही स्थिती आहे. 10 कोटी बांगलादेशी घुसपैठी आहे, रोहिंग्या आपल्या देशात आहे आणि एकट्या Maharashtra त 80 लाख घुसपैठी आणि एकट्या Maharashtra त 80 लाख घुसपैठी, 80 लाख. त्या सगळ्यांकडे मिळून 1 कोटी 37 लाख एकर जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आहे. आपण आपल्या बांधाला शेजाऱ्यांनी जर एक नांगराचं फळ लावलं तर लगेच भांडायला उठतो, पण देशाची एवढी भूमी कब्जात आहे विदेशी नागरिकांच्या, त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाहीये. आणि आजकाल हिंदुत्वाच्या विषयावर आक्रमक होऊन कुणी बोलत नाही, साधू संतांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्धही कुणी बोलत नाही. आता रामगिरी महाराजांनी काही म्हणलं प्रवचनामध्ये, विश्लेषण आपल्या इथं तर रामाचंही होऊ शकतं, कोणाचंही होऊ शकतं, सगळ्यांचं आपण करतो, तर त्यांच्या विरुद्ध सरतन के जुदा, त्यांचे गर्दन म्हणजे डोकं उडून द्यायचे फतवे निघू राहिले, त्यांच्या विरुद्ध मोर्चे चालू झाले. Sudarshanचा नारा आहे, साधू संत सती सैनिक को सताय तो हमको बताए. आणि म्हणून आम्ही काल रामगिरी महाराजांच्या मंचावर गेलो, त्यांचं समर्थन केलं. आता Maharashtra ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे 350वं वर्ष आहे. या वर्षात तरी आपण निदान संकल्प घेतला पाहिजे आणि या पिढीचं कर्तव्य आहे का निदान पुढचे 3.5 वर्ष हा Maharashtra Maharashtra राहील असं काही केलं पाहिजे. आणि एक शेवटची गोष्ट महाराजजी फक्त आपण करू शकता, कुणीही राजनैतिक व्यक्ती म्हणाल म्हणून कुणी करणार नाही, ती अशी का आज मी या सगळ्या विचारतो सगळ्या गर्दीला, किती असे आहे परिवार ज्यांचे 4-4 मुलं आहे, असे किती आहे? 4 मुलं, एकही नाही, एकही असं नाही ज्यांच्या, आणि ग्रामीण भाग आहे तरीही एकही घरात 4 मुलं नाही. आज शहरामध्ये तर एखादा मुलगाही होऊ द्यायचा का नाही असं चलन चाललेलं आहे. असं जर झालं म्हणजे 2 Hindu मिळून 2 Hindu जरी पुन्हा समाजाला दिले नाही तर Hindu तर घटत जाणार, अर्धा अर्धा होत जाणार, पुढच्या काही वर्ष संपणार. हा संपला तर चालेल का हो? चालेल का? नाही चालणार. आता सभामंडप बांधायचं म्हणलं महाराजांनी, पण त्या सभामंडपात पुढच्या 25 वर्षांनी बसणारा कोण असेल? जर मुलांच्या जन्माला घातले नाही तर तिथं बसल कोण? आणि म्हणून Hindu धर्म वाचला पाहिजे, परिवार वाचला पाहिजे, संस्कृती वाचली पाहिजे, यासाठीची लढाई लढण्यासाठी मी दिल्लीमध्ये असतो आणि ते काम हातावर प्राण घेऊन करतो आणि ते करण्यात यासाठी यश मिळतं का साधू संतांचा मला आशीर्वाद आहे, तो असाच राहावं अशी प्रार्थना या ठिकाणी भगवंताला करतो. आपले आमदार कार्यक्रमात आले, संस्कारी आहेत. मी आता महाराज माझा मुलगा आहे ना मोठा प्रदोष, त्यांनी लंकेवरनं अयोध्येपर्यंत रामाच्या पादुका घेऊन यात्रा काढली होती. दिवाळीला मोदींना भेटायला गेला तर मोदीजी म्हणले की अरे तुझे वडील तर फार कायम हातात Sudarshan घेऊन असतात, तू आता आता काय तुझं सुरुवात केली, काहीतरी वेगळं करून दाखव. तर त्यांनी लंकेवरनं अयोध्येपर्यंत त्याच मार्गाने यात्रा काढली ज्या मार्गाने प्रभू रामचंद्रजी वनवासात लंकेला गेले होते आणि त्या मार्गातल्या कार्यक्रमातही आशुतोषजी आले होते. आपण सगळे गावातले आहात, मनात येईल भराई भरपूर बोलण्यासारखं आहे, पण फक्त एक संदेश आजच्या कार्यक्रमातून लक्षात ठेवा का आपले सगळा धर्म संस्कृती हे सगळं तोपर्यंत शिल्लक राहील जोपर्यंत Hindu राहील. तो Hindu वाचवण्यासाठी जे जे शक्य आहे ते पुढे येऊन करा. पुढे येऊन करणं शक्य नसेल तर मागं उभं राहून करा, आणि तेही शक्य नसेल तर कमीत कमी असं लढणाऱ्याचा विरोध करू नका अशी अपील व्यक्त करतो. धन्यवाद. जय हरी.